सध्या मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील MIDC Waluj परिक्षेत्रामध्ये आहे आणि मी जे उभा आहे ते ठिकाण रांजणगाव शेनपुंजी म्हणून आहे आणि माझ्या पाठीमागे पाहू शकता की अजय पाटील साळुंके हे जे आहेत ते इथं आमरण उपोषणाला बसलेले आहेत. शेतकऱ्यांचे तसेच कामगाराचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लागत नसल्याने जे आहेत ते त्यांनी आज आमरण उपोषणाचा मार्ग पत्करलेला आहे. शासन दरबारी मागण्या करूनही मागण्या पूर्ण होत नसल्याने अखेर त्यांनी आज आमरण उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. भाऊ, नेमक्या आपल्या मागण्या काय आहेत?
आमच्या या कालपासून 24 तारखेपासून आम्ही जे उपोषणाला बसलेलो आहे, आमच्या मागण्या अशा आहे की शेतकरी आणि कामगारांच्या प्रश्नासाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहे. तर मागणी आमची पहिली अशी आहे की शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देण्यात यावा, नदीजोड प्रकल्प करून शेतीला पाणी देण्यात यावं, त्यानंतर या ठिकाणी सरसकट पीक विमा देण्यात यावा आणि सरसकट कर्जमाफी देण्यात यावी आणि शेतकऱ्यांचे जे सरकारने हमी भाव न दिल्यामुळे जी फरकाची रक्कम सरकारकडे शिल्लक आहे ती रक्कम आमची या ठिकाणी देण्यात यावी. आणि तसंच या ठिकाणी कामगारांच्या मागण्या आहे, कामगाराला 8च तास काम असावं आणि त्यानंतर या ठिकाणी स्त्रीला आणि पुरुषाला समान वेतन द्यावं. त्यानंतर या ठिकाणी जे या ठिकाणी परमनंट जी व्यक्ती आहे कंपनीमध्ये ज्याला जे सर्व सुविधा दिल्या जातात त्या सर्व सुविधा या ठिकाणी कॅचबल म्हणजे कॉन्ट्रॅक्टशिपवरच्या कामगारालासुद्धा देण्यात याव्या आणि एक दिवस जरी त्यांनी काम केलं तरी त्याचा मोबदला त्याला देण्यात यावा. आणि ह्या इत्यादी मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी कालपासून अन्न आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही.
भाऊ, आमरण उपोषणाचा हत्यार उपसलेला आहे तुम्ही, या अगोदर प्रशासनाकडे काही मागण्या केल्या होत्या का तुम्ही?
आम्ही 29 तारखेलाच आत गेल्या वयाच्या 17व्या वर्षापासून आम्ही मागण्याच करीत आलेलो आहे. अनेक आंदोलन उपोषण आतापर्यंत केले. त्यानंतर या ठिकाणी 29 तारखेलाच आम्ही 29/7/2024लाच आम्ही या ठिकाणी कामगार आयुक्त असेल, या ठिकाणी कलेक्टर असेल, विभागीय आयुक्त असेल, त्यानंतर तहसीलदार असेल, सर्वांना या ठिकाणी आम्ही त्यानंतर MIDC एरियाचं त्यांचे जे प्रमुख असतील त्यांना देखील या ठिकाणी निवेदन 29 तारखेच्या त्या दिवशी 2-3 दिवसातच या 29, 30, 31पर्यंतच आम्ही निवेदन त्यांना दिलेले आहे. त्यांना आम्ही अल्टिमेटम दिलं होतं, तर 23पर्यंत आमचे जर प्रश्न मार्गी लागले नाही तर आम्ही valuj MIDC तालुका गंगापूर छत्रपती संभाजीनगर येथे अहिल्याबाई होळकर चौक आणि या ठिकाणी रांजणगाव फाट्यावरती उपोषणाला बसणार आणि आम्ही उपोषणाला बसलो. जोपर्यंत यांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणाला ठाम आहे.
आपण पाहतो की 23 तारखेपर्यंत सरकारला जो आहे तो यांनी अल्टिमेटम केस दिला होता, मात्र 23 तारखेपर्यंत अल्टिमेटम देऊन सुद्धा सरकारने मागण्या पूर्ण न केल्यामुळे अखेर यांना आमरण उपोषणाचा हत्यार उपसावं लागलं आणि आज आमरण उपोषण जे आहे ते करत आहेत. अजूनसुद्धा दुसरे काही पदाधिकारी कार्यकर्ते आहेत. भाऊ, तुमचा आज पाठिंबा दिलाय, तुमचा सर्वप्रथम परिचय सांगा आणि नेमकं पुढची भूमिका तुमची काय राहणार आहे?
जय शिवराय. मी अखिल भारतीय छावा संघटनेचा युवक जिल्हाध्यक्ष अमोल काळे पाटील. अजय पाटील सोळंके हे जे 24 तारखेपासून उपोषणाला बसलेले आहेत शेतकऱ्यांच्या आणि कामगारांच्या प्रश्नांसाठी, तर आम्ही अखिल भारतीय छावा संघटनेकडून पाठिंबा देण्यासाठी येथे कार्यकर्ते सर्व पदाधिकारी आलेलो आहोत. आणि या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की वेळोवेळी पत्रव्यवहार करून सरकारकडे किंवा प्रशासकीय कार्यालयांकडे यांनी मागणी करून जर सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असेल तर तुम्ही टोलवा टालवी करवताय किंवा तुम्हाला असं वाटतं की जनतेतून तुम्हाला विरोध करणारा कुणी नाही आहे, पण जनतेतून प्रत्येकाला या गोष्टी शक्य होत नाहीत. तर उपोषणास्थळी आज अजय पाटील साळुंके यांच्या समक्ष एक मी ग्वाही देतो की प्रशासनाने त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं हे तुमचं काम आहे, कारण जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत उपोषणावर आम्ही सर्वजण ठाम आहोत. आणि दुसरी गोष्ट की तुम्ही MIDCमध्ये जे तुमच्या लेबर ऑफिस असेल किंवा कलेक्टर ऑफिस असेल, बालकामगारालय असेल, इथे जे तुमच्या आर्थिक लागेबांधे आहेत, जे तुम्ही कंपन्यांना सुविधा पुरवता टेबला खालून पाकिटं घेऊन, तर तुम्ही याच्यात फक्त आहे ना सर्वसामान्य कामगारांचं मरण बघताय, याच्यात मरण काढताय तुम्ही. तर कृपा करून प्रशासनाने या प्रश्नावर लक्ष द्यावं, अन्यथा हे उपोषणाचे जे काही परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील.
निश्चित आपण पाहतोय की विविध जे आहेत पदाधिकारी किंवा विविध संघटना जे आहेत ते सुद्धा या आमरण उपोषणाला जे आहे यांच्या पाठिंबा देत आहेत. अजून काही आपल्यासोबत काही आहेत? भाऊ, तुमचा परिचय द्या.
मी राष्ट्रवादी congress उपजिल्हा प्रमुख या नात्याने इथं मी साळुंके भाऊ पाटील यांचं 24 तारखेपासून जे आमरण उपोषण चाललं आहे, माझ्या पक्षाच्या वतीनं मी यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तरी यांना पुढच्या वाटचालीस किंवा पुढं काही अडचण आल्यास अहोरात्र किंवा 24 आवर्स उपजिल्हा प्रमुख या नात्याने राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मी त्यांना जाहीर पाठिंबा करीत आहे. बस एवढं बोलतो.
निश्चित आपण पाहू शकता हा जो परिसर आहे तो औद्योगिक परिक्षेत्राचा परिसर आहे आणि याच औद्योगिक परिक्षेत्रामध्ये जे आहे ते हजारो कंपन्या आहेत. मात्र याच हजारो कंपन्यामध्ये जे आहे ते कामगार जगताच्या हितसंरक्षणाचं कुठंतरी रक्षण केलं जात नसल्यामुळं जे आहे ते या कार्यकर्त्यांनी जे आहे ते आज आमरण उपोषणाचा मार्ग पत्करलेला आहे. निश्चितच येणाऱ्या काळात आता सरकार या मागणीकडे कुठपर्यंत लक्ष देते आणि काय ॲक्शन भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्राकरता मी गजानन राऊत, वाळूज, छत्रपती संभाजीनगर.